शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी जागृती शिक्षण संस्थेचे भैरवनाथ विद्यालय वाकी बुद्रुक आणि LST English medium school Waki Budruk यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयामध्ये वारकरी दिंडी, वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण सोहळा आयोजित करण्यात आला होता. LST English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व इतर संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. जवळपास 750 विद्यार्थी या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या हातात वृक्ष संवर्धन संदर्भात घोषवाक्यांचे संदेश बॅनर होते. वारकरी दिंडी व वृक्षदिंडी वाकी बुद्रुक गावठाण परिसरातून काढण्यात आली. त्यानंतर छोटा सभेचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यालयाचे तंत्रस्नेही शिक्षक श्री दौंडकर सर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मराठी विषयाच्या अध्यापिका श्रीमती बोरसे मॅडम यांनी सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना वृक्ष लागवड आणि संवर्धन याचं महत्त्व सांगितलं. मुख्याध्यापक माननीय श्री धर्माधिकारी एजी यांनी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याबद्दल आणि शिक्षकांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्यांचं कौतुक केलं. भैरवनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भालेकर SR यांनी झाडाचे आपल्या आयुष्यातील महत्त्व विशद केले. एक पेड माँ के नाम या उपक्रमाची विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षांचं रोपण करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांना वृक्ष संगोपनाची जबाबदारी सांगण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रसंगी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच LST English मीडियमच्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.